नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं. मित्रांनो, उद्या अ, दसऱ्यानिमित्त आमच्या घरी गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. मी गणपती बाप्पाला आणण्यासाठी कळवे येथे जाणार आहोत. मित्रांनो, आता गणपती आणण्यासाठी आम्ही अ, कळवे येथे गावात जाणार आहोत आणि सर्व Family आमच्यासोबत आहे. खूप आनंदाचं वातावरण आम येथे आहे. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहोत अ, वशिनीच्या ब्रिजच्या तिथे. तुम्ही पाहू शकता, हा वशिनीचा ब्रिज आहे. हा कळव्याला जोडला जातो. या ठिकाणी कळव्याला जोडला जातो हा ब्रिज. खूप सुंदर असं दृश्य पाहायला मिळते आपल्याला. किती सुंदर दृश्य आहे, तुम्ही पाहू शकता. निसर्गरम्य वातावरण इथे पा- पाहायला मिळते आपल्याला. तर मित्रांनो, दसऱ्यानिमित्त आमच्या घरी उद्या बाप्पाचे आगमन होणार आहे. तर आता सध्या मी कळव्या गावा ठिकाणी आलेलो आहे.
तर गाईज, इथे आमचा गणपती आहे. तर बघू शकता, अशा प्रकारे आहे. हे इकडे पण आहे. हा एक इथे मोठा गणपती आहे आणि इथे पण आहे एक छोटा छोटी मूर्ती आहे.
इकडे इथं मावशी राहते रे.
तर गाईज, आता मूर्ती उचलत आहे. इथे इथे मूर्ती उचलताना आणि इथे मूर्ती उचलली आहे आणि मूर्ती आणि इथे चालवलं आहे. बघू शकतात तुम्ही. आणि यो आमचा सोरीत, सोरीत बघ, यो आमचा सोरीत आहे.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
आई जिथे गणपती बाप्पाला आपण ठेवलेले आहे गाडीत आणि ही आमची मामी, मामा आणि ही आमची वेगळी मामी.
Hello guys, hi.
मंगल मूर्ती. किती मस्त आहे. काही जळ आता सुंदर निसर्ग आला आहे, ते तुम्ही बघू शकता.
इथं तुम्ही बघू शकता आता किती सुंदर निसर्ग आहे. इथं बघा आता किती सुंदर निसर्ग आला आहे. आमच्या गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे.
तर गाईज, इथे आमच्या गणपती बाप्पाचे मखरात विराजमान होत आहेत.
मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.